पण माहिती आहे दोन टप्प्यामध्ये असतो. पहिलं जे आहे ते आपण व्यापाऱ्याकडनं बाजारभाव जाणून घेतो आणि त्यानंतर जे आहे ते शेतकऱ्याकडनं बाजारभाव जाणून घेतो आणि शेतकऱ्यांचे जे प्रतिक्रिया आहे ते आपल्या व्हिडिओमध्ये अवश्य असतातच असतात. तर चला तर मग सविस्तर पद्धतीने प्रत्येक मालाचा जो आहे तो बा स्पेशली भाजीपाल्याचा जो बाजारभाव जे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. काका नमस्कार,
नमस्कार.
काय बाजारभाव आज टोमॅटोचा?
बाजार है टमाटर आज तो तीनशे से लेके दोनशे, अडीचशे, दीडशे. अदरकचा भाव आहे तीस रुपये, पंचवीस रुपये.
ओके.
चांगली चांगली कांदे कुराले पाच रुपयापासून तर पंधरा रुपयाचा कांदे कुराले.
अद्रकाची काय परिस्थिती आहे?
अद्रक कुराले तीस रुपये, पस्तीस रुपये, चांगली चांगली.
ओके. आणि पत्ताकोबी?
पत्ता टमाटर चारशे.
पत्ताकोबी
पत्ताकोबी कुराली पंचवीस रुपये, पंधरा रुपये. आता स सध्या मालाला भाव नाही आहे.
ओके.
फक्त एक दोन भाव माला भाव आहे बस फक्त.
पत्ताकोबीला भाव आहे ना?
हा, पत्ताकोबीला भाव आहे.
का बरं भाव वाढण्याचे कारण काय?
माल कमी आहे ना, कभी कमी जास्त, कभी कमी, ते म्हणून भाव होतो त्याचे.
हा हा ओके, चालतंय काका, धन्यवाद. तर सध्या पत्ताकोबीला बऱ्यापैकी मार्केटमध्ये भाव आहे, टोमॅटोला भाव नाही अपेक्षेप्रमाणे. समोर जाणून घेऊ काय परिस्थिती आहे. दादा वांग्याचे रेट काय दो? काका नमस्कार, वांग्याचे रेट काय दो?
हे सातशे साडेसातशे रुपये वांगे.
सातशे ते साडेसातशे रुपये कॅरेट. ओके. आणि टोमॅटो?
टोमॅटो मोठा माल तीनशे साडेतीनशे, बारीक दीडशे दोनशे.
हां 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 ओके. काकडी
काकडी बारा रुपये, तेरा रुपये, पंधरा रुपये.
आणि फ्लावर?
फ्लावर पंचवीस रुपये.
फ्लावर पंचवीस रुपये. ओके, चालतंय, धन्यवाद काका. वालवाले भाऊचा आत्ता मेसेज आला होता.
अठ्ठावीस अठ्ठावीस.
अठ्ठावीस
गावात.
अठ्ठावीस काकडी का रेट चालू?
पंधरा रुपये.
काकडी पंधरा रुपये. भेंडी?
भेंडी चाळीस पंचेचाळीस.
गिलके?
गिलके हलके वारी ते पंधरा रुपये. सुपर इकले चाळीस रुपये.
पंधरा रुपये. सुपर चाळीस रुपये.
अठ्ठावीस, पंचवीस, सव्वीस.
तीन हो गए ना.
हा, तीन हो गए. अठ्ठावीस.
त्यानंतर दुधी भोपळा?
दुधी भोपळे ते इकले वीस रुपये.
वीस रुपये किलो.
जमा केला है मामा ने.
फ्लावर पत्ता?
फ्लॉवर पत्ता सेट.
सेठ राम राम. फ्लावर पत्ता काय रेट आहे तो? फ्लावर आणि पत्ता गोबीचे काय रेट आहे?
उधर भेजना पड़ता ना इनको, आता शक मेरा. किसको भेजना पड़ता? बेगम को. हाँ, बेगम.
<laughs>
बेगम को क्या लेना देना है?
अद्रकचे काय रेट आहे तो?
कौन से?
अद्रक पस्तीस, तीस.
पस्तीस ते तीस रुपये. ओके, चालतंय, धन्यवाद. चला, समोर आणखी बाजारावर जाणून घेऊ. आलूचे रेट काय तो भाऊ? आलू काय विकते आज? हा, पंधरा रुपये किलो. ओके. आणि कांदा? शंभर रुपयाला गोणी. गोणीमध्ये पन्नास किलो, पन्नास ते बावन्न किलो असते. शंभर रुपयाला दोन रुपये किलो. काकडी काय रेट चालू आहे हो? पंधरा रुपये ते सोळा रुपये किलो. काकडी पंधरा रुपये चालू आहे. त्यानंतर लिंबू आलेले आहेत बऱ्यापैकी.
नहीं नहीं, उसमें मत बोलो, मैं बात नहीं, बोलो, बत्तीस मत करो, सोलह माल है. नहीं नहीं भाई, बोलो भाई, उसमें मत बोलो.
लिंबाचे काय रेट आहे हो? हा?
और ना दे दिया मैं तेरे को सब तुमने, हालांकि तीस में मांगा बोला तुरंत मैं तेरे को पच्चीस में दे दिया, तूने घोल डाला मेरे को.
चलो, कितने पैसे?
पंद्रह सौ पैसे.
लिंबाचा रेट काय? लिंबाचे भावाचे?
ते का ते शेतकऱ्याला आपण बाजारभाव टाकतो दररोजच्या दररोज. शेतकरी व्यापारी सर्वांचाच आता फायद्यासाठी. जाधववाडीमध्ये काय माल विकला गेला, काय रेटनं काय काय आला होता, आवक कशी काय होती.
अब नहीं यार, सब एक ही लाता बच्चा
पाच पाच हजार
तेरे कितने हुए?
पंद्रह सौ
लिंबाची आवक आहे. नवरात्री टायमाला बऱ्यापैकी भाव होता लिंबाचा. आता बऱ्यापैकी विचारून घेऊ एकदा काय परिस्थिती आहे काय नाही लिंबाची.
ये लंबा पाकिंग तुला बात
पंद्रह सौ पैंतीस रुपये.
हाँ हाँ सहा हजार दोनशे टाको.
लिंबाचे रेट काय होऊ शकते? लिंब लिंब काय रेट विकतायत आज?
हाँ टाकून इधर सीधा दो सौ रुपये.
लिंब आज तीस पंचवीस रुपये,
पंचवीस ते तीस रुपये. भेंडी?
भेंडी पस्तीस रुपये,
भेंडी पस्तीस रुपये. आणि दोडका?
तीस रुपये,
दोडका तीस. आणि टोमॅटो?
टमाटर दोनशे अडीचशे रुपये.
दोनशे ते अडीचशे रुपये कॅरेट. गिलके हो?
हाँ, भेंडी पस्तीस चाळीस.
गिलके गिलके पस्तीस ते चाळीस रुपये. ओके, धन्यवाद. घरची आलेली दिसते ते बऱ्यापैकी जीपर सेगमेंटचे. विचार मिरची कॅरेट चालू आहे का आज? मिरचीचं काय?
तीस रुपये तीस तीस पैंतीस रुपये.
तीस रुपये किलो, तीस ते पस्तीस रुपये.
कौन सी टीवी पे आता है?
हे कृषी संवर्धन या नावाने.
वो कृषि में बनाते हैं.
भैया नमस्कार.
नीचे निकलते उसके कपड़ा निकलना उसके अंदर मैं तो पूरा ऐसा पूरा सामान निकल नहीं निकला।
भैया बाजारभाव सांगा ना जरा. दुधी भोपळा, टोमॅटो, टोमॅटोची परिस्थिती जी आहे ती सध्या नाही आहे अशी. टोमॅटोचे भाव पडलेले आहेत बऱ्यापैकी. इतर भाजीपाला जाणून घेऊ आपण.
ओ लाल भाई, लाल भाई,
आओ.
एक आणि एक
अरे
ये दुधे वापस समझ नहीं आले.
भेंडी झाले पैतीस लाल भाई.
दुधी भोपळा क्वालिटी आहे हो पण.
आयडियल साईज जी पाहिजे ती आहे. काय रेट आहे तो भाऊ दुधी भोपळ्याचे? दुधी भोपळ्याचे काय रेट आहे?
दुधिया भोपळे तीस रुपये किलो.
तीस रुपये किलो. माल भारी आहे एकदम, कारण की जी आयडियल आयडियल साईज जी लागते सुपर आहे. आणि काकडी
काकड़ी बिक्री है चौदह रुपये, बारह रुपये.
चौदा रुपये, बारा रुपये. आणि गिलके?
गिलके बिक रहे तीस रुपये, पैंतीस रुपये, चालीस रुपये माल देखिए.
त्यानंतर भेंडी?
भेंडी बिक्री है पैंतीस रुपये.
आणि मिरची आहे का ती? वाल आहे, अंधारात दिसत नाही.
वाल है, वाल चालीस रुपये किलो.
वाल आहे, वाल. वाल चाळीस रुपये किलो. ओके, चालतंय, धन्यवाद भैया. तर तुम्ही पाहू शकता सध्या जे आहे दुधी भोपळ्याचे पण रेट बऱ्यापैकी चांगले दिसतात सध्याच्या परिस्थितीमध्ये. त्यानंतर पत्तागोबी पण बरी आहे. वाल, शेंगवर्गीय जे पिकं येतात त्याचे पण रेट जे आहे ते सध्या चांगले भेटत आहेत. त्याच्यामध्ये वाल असेल, बीन्स असेल, चवळी असेल, फुलगोबी ठीक आहे, पण हे वांग्याची पण परिस्थिती बरी आहे.
मला म्हणा.
सेठ, वांगे काय रेट चालू आहे तो?
वांगे पाचशे रुपये.
पाचशे रुपये कॅरेट.
हा.
आणि वाल आणि चवळी सांगा की एकदा.
वाल तो पस्तीस रुपये.
आबा के पास एक चौली और एक बैंगन के कैरेट है, दो जगह
वाल पस्तीस,
चवळी
माल है.
चवळी चवळी तीस रुपये.
तीस रुपये. पत्ता को पत्ता बेचता है आज.
पस्तीस ते चाळीस रुपये चलो आहे चवळी. कारले सांगा ना, कारले एकदा.
वांग्याच्या खळ्यावर देऊ, वांग्याच्या खळ्यावर.
हा, शेतकऱ्याला माहिती द्यायचं काम आता.
कंपनी सोडली.
नाही हो, सोबत सोबत सकाळी फक्त अर्धा एक तास.
पत्तागोबी वीस रुपये, पत्तागोबी वीस रुपये.
भाऊ, मिरचीचे रेट काय तो?
या पस्तीस ते पंचवीस. बोला.
जी फोर सेगमेंट पंचवीस.
मिरची पस्तीस ते पंचवीस.
ओके, ही पस्तीस जी फोर सेगमेंट आणि तळाची जी आहे ती पंचवीस.
गोबी पंचवीस रुपये, पत्ता प- वीस रुपये.
सांगा ना, सांगा ना, बाजारभाव सांगा की.
दादा.
फुलगोबी फुलगोबी पत्तागोबीचे रेट काय आहेत? हा, त्यांनी सांगितलं मिरचीचे जे आहेत हिचे पस्तीस आणि तिचे पंचवीस रुपये चालू आहेत. आणि ते आजी हा आपले जे काम करतात जे शेतकरी शेत भेटणारे जे शेतकरी आहेत ते शेतकरी पण बऱ्याच वेळेस मंडीमध्ये येतात आणि त्यांच्यासोबत पण इंटरॅक्शन होतं बऱ्याच वेळेस, कारण की मी जे काम जे आहे ते पण कृषी क्षेत्रामध्ये करतो आणि लाईव्ह पण शेतकऱ्याच्या संबंधातलीच आहे, त्याच्यामुळे शेतकरी जे आहे ते भेटत असतात.
रताळू रताळू रताळू
काय रेट चालू का रताळू?
रताळू पन्नासला एक.
पन्नासला एक किलो. आणि काय दुसरं काय आणलंय?
हे आरवी
आरवीचं काय रेट चालू आहे?
आरवी चालू आहे दोनशे रुपयाची पाचशे किलो, पाचशे समजा एक किलो पन्नास.
ओके.
आता धरून पहा ना.
आरवीचे काय काय फायदे आहेत? आरवीचे आरवी माझ्यासाठी नवीन आहे हो. आरवी बद्दल सांगा बरं थोडं, म्हणजे भाजीसाठी वापरतात किंवा कंदमुळ म्हणून खातात.
कंदमुळे भाजी करूनच समजा गुडघे कंबर
ओके. हा, गुडघे कंबर दुखत नाही.
चिकटपणा चांगला आहे.
ओके. आणि याची चव कशी लागते?
चवळीची बटाट्याच्या भाजी सारखी लागते सर, पण शरीरासाठी गुडघे कंबर चिकटपणा याने चांगली मजबूती सारखी चांगली.
बटाट्याच्या भाजीसारखी. ओके. हा हा ओके ओके ओके, चालतंय, धन्यवाद.
मारतो का लोकांना बाबा?
भाऊ ते बंधू आहेत की, एकदा भाव सांगून द्या ना.
जय इकडे, जय इकडे.
सांग.
चला आज छत्रपती संभाजीनगर लाईव्ह भाव, आजचे भाव. चला वांगे साठ रुपये किलो आहे, भेंडी पन्नास रुपये किलो, वाल पन्नास रुपये किलो, गवार शंभर रुपये किलो, सुपर गवार चवळी साठ रुपये किलो आणि इकडं वाल वाल पन्नास रुपये किलो, सुपर वाल पन्नास रुपये किलो. इकडं वांगे साठ रुपये किलो आहे सुपर वाल. चला इकडे भेंडी सुपर भेंडी पन्नास रुपये किलो आहे.
ओके चालतं, धन्यवाद.
ओके.
तर ते भाऊ जे आहेत त्यांचं पण एक युट्यूब चॅनल आहे आणि त्यांचं पण जे आहे ते समाजकार्य रिलेटेड चॅनल आहे.
काय झालं? कच्चे टमाटे शंभर रुपये किलो, आपले शंभर रुपयाचे पाच किलो.
काका रेट सांगा ना. शंभर रुपयाला पाच किलो, शंभर रुपये धडी.
हा हा, ORGANIC पद्धत आहे.
तुमच्या शेतातलाच माल आहे का?
हा, शेताला माल.
बरं, कोणतं गाव तुमचं? कोण?
जटवाडा.
जटवाडा. आणि कोणती व्हरायटी आहे?
शाहू.
शाहू आहे का? बरं. आणि सध्या तर भाव असा काही एवढा असा म्हणावं तेवढा जास्त पण नाहीये, नॉर्मल ॲव्हरेज भाव आहे, तरी सुद्धा हिरवे तोडण्याचे कारण?
हिरवे तोडण्याचं कारण ते, अं, ते पिकेल का म्हणलेला भाव नाही ना, त्याच्यामुळे हिरवे विकू लागलो.
ओके, म्हणून हिरवे. बरं. आणि
कसं होईना पैसे बनायचे याचे आम्हाला, म्हणजे आमचं मेहनत वाया नाही जावं म्हणून आम्ही हे कच्चे तोडतोय.
ओके,
पावसामुळे खराब होत आहे ते जास्त काळे सडून जाते.
मागणी असते आपण त्याच्या, हा पावसामुळे खराब पण होत आहेत, ते पण खरी गोष्ट आहे.
हा, हे असे डाग पडत नाही.
आणि
हे बघ, हे असे डाग पडत पावसामुळे.
हा बरोबर. आणि याची मागणी असते का मार्केटमध्ये लालच्या कंपॅरिझनला?
मागणी आहे.
हा हा, लाल पेक्षा कमी मागणी.
हा, लालपेक्षा थोडी कमी आहे.
लाल जास्त एकत आहे, कमी एकत.
हा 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 हा. आणि बरोबर.
सगळ्या मंडीत आहे कॅरेट इकडे.
आणि सध्या जे तोडे निघताय तुमचे, तर ते किती निघतायत किंवा व्हरायटी कशी आहे शाहू?
शाहू व्हरायटी चांगली आहे ना, गावरान व्हरायटी एकदम भारी.
कशी शाहू चांगली व्हरायटी आहे. बरं, बाकी कोणते आणखी भाजीपाला तुमच्याकडे?
अं, वांगे आहे, टमाटे आहे.
हा बरं, वांगे आपल्या शेतातलेच आहेत का हे?
कोथिंबीर आहे. हा, वांगे शेतातले आहे ना.
आणि कोणती व्हरायटी आहे?
ते सुपर गौरव.
सुपर गौरव आहे का? बरं, हे पण व्हरायटी चांगली आहे का?
एक नंबर व्हरायटी, एक नंबर.
आणि भरताचे वांगे?
भरताचे वांगे ते जळगाव वांगे.
हा हा हा, ही आपल्या शेतातले नाहीत.
नाही, ते विकत आणलेले.
बरं बरं बरं, चालतंय काका, धन्यवाद. शेतकरी आहे तिकडे, शेतकऱ्याकडून एकदा जाणून घेऊ. काका राम राम.
कालची फ्लावर पूर्ण हे संपली का सगळी?
काका राम राम.
राम राम राम.
काय आणलंय? फुलगोबी.
आओ.
फुलगोबी आणली.
काय रेटने विकताय?
आज चालू आहे दोनशे दोनशे वीस.
दोनशे ते दोनशे वीस रुपये धडी.
समजा दोनशे रुपये धरून चालू फिक्स.
बरं बरोबर.
असं करू टायमाला मग दोनशे होणार, मग दीडशे म्हणणार असं.
हा,
हा बरोबर, म्हणजे पस्तीस चाळीस रुपये चालू आहे.
हा, चाळीस रुपये पस्तीस रुपये किलो फुलं.
तळायची आहे अजून.
बरोबर.
ठीक आहे ना मग.
दुसरं काय आणलंय?
हा, बाकी नाही फुलगोबी.
हो. त्यानंतर लिंब काय रेट चालू आहे तो?
काम भाऊ रेट एक ही का वो एक
तीस रुपये किलो. Okay boss. आणि पालक कोणाचे? चार ते पाच रुपये जोडी. पालकचे भाव कमी झाले की हो? हा. भाऊ, भेंडी आणली का? काय रेटने विकते आज? काय रेटने विकती भेंडी आज? भेंडी काय रेटने विकू विकणं चालू आहे? चाळीस रुपये किलो. ओके. तुमच्या शेतातलाच माल आहे का? कोणती व्हरायटी? ॲडव्हान्टेज रीता, आपलं राधिका. चांगली व्हरायटी आहे का? त्यानंतर दादा नमस्कार.
एक घेऊन टाका ना आपण.
कोथिंबीर काय रेट चालू आहे हो आज?
अरे रोजचा मार्केट आहे दादा इकडं.
चार रुपये देतो मी.
चालेल तसं किती यायचे इथं तुझे? मिरची काटल्या हा पच्चीस लेना है क्या? काटने के बच्चे की
काय झालं भाजी?
भाजी साडेतीनशे. येलो पटेल
वीस रुपये.
एक तीन सौ रुपये.
कोथिंबीर तीनशे रुपयाला शेकडा.
हो शेकडा.
आणि मेथी हो?
मेथी साडेतीनशे रुपये.
मेथी साडेतीनशे. काका, शेपू काय रेट विकतो आज? दहा रुपयाला जोडी. काका, कांद्याची पात काय विकते हो आज? आठ रुपयाला जोडी. चमकोराच्या काय रेट चालू?
ऐंशी रुपये पंचवीस.
ऐंशी रुपयाला पंचवीस.
पंचवीस.
ओके.
दादा नमस्कार.
नमस्कार.
रेट सांगा की आजचे कोथिंबीरचे आणि पालकचे.
आजचे दहा रुपये, कोथिंबीर दहा रुपये.
कोथिंबीर दहा रुपये आणि पालक दहा रुपये.
दहा रुपये.
दादा नमस्कार. भेंडी काय रेट विकते आज? एकशे ऐंशी रुपये धडी. आणि आपल्या शेतातला माल आहे का? शेतातला माल आहे तुमच्या? इथली खरेदी आहे. Okay okay okay. त्यानंतर ही मेथी. दादा मेथी काय रेट चालू?
अरे मी ती आज काय दहा रुपये इकली बाबा ठोक मध्ये.
ओके.
दहा रुपये भाव लगेच कमी होऊन जाईल आज.
हा आज कमी.
माग चांगला वाढत भाव.
हा पंधरा सोळा रुपये चालू होती.
हा.
बरोबर. टोमॅटो आपले आहेत का दादा? भाऊ टोमॅटो काय रेट चालू आहे तो आज? टोमॅटो काय रेट विकताय?
तांदूळ तांदूळ तांदूळ
टोमॅटो काय रेट विकताय आज?
काय
टोमॅटोचे काय रेट चालू आहे आज?
दोनशे रुपये कॅरेट.
दोनशे रुपये कॅरेट. वीस किलोचं कॅरेट. वीस बावीस किलोचं.
हा, वीस किलो, वीस वीस.
हा, कोणती व्हरायटी?
व्हरायटी गावरान टमाटे बोल.
बरं बरं, चालतंय.
दोनशे रुपये.
तर मंडळी तुम्ही पाहू शकता आज जे आहे ते आपण बऱ्यापैकी बाजारभाव जाणून घेतलेले आहेत. त्यामध्ये जे आहे ते सध्या मेथीचा भाव बऱ्यापैकी ठीक आहे पालेभाज्यामध्ये, पण इतर पालेभाज्याचा भाव बऱ्यापैकी पडलेला आहे. त्यानंतर वांग्याचा बाजारभाव टिकून आहे. त्यानंतर फुलगोबीचा पण भाव बऱ्यापैकी टिकून आहे. आणि जे शेंगवर्गीय पिकं येतात त्याच्यामध्ये वाल आहे, बीन्स आहे, चवळी आहे, तर याचे रेट बरेच दिवसापासून आपण पाहतोय की ते तीस रुपयापासून ते जवळपास साठ रुपयाच्या रेंजमध्ये जे आहे ते कमीत कमी तीस रुपयाच्या रेंजमध्ये जे आहे आणि मॅक्झिमम जे आहे ते सत्तर ऐंशी रुपयापर्यंत जे आहे ते विकलं जात आहे शेंगवर्गीय पिकामध्ये. आणि बाकीचा जर विचार केला तर टोमॅटो जे आहे ते पण बरेच दिवसापासून तीनशे ॲव्हरेज जर पकडलं तर तीनशे रुपयाच्या रेटमध्ये कॅरेट चालू आहे. वीस किलोचं कॅरेट जे आहे ते तीनशे रुपयामध्ये चालू आहे. तर ओव्हरऑल जे आहे ही परिस्थिती आहे. भेंडीचे रेट पण बऱ्यापैकी चांगले आहेत, बरेच दिवसापासून पाहतोय आपण. तर चला तर मग हे थोडक्यामध्ये माहिती होती आणि शेती संबंधितले इतर व्हिडिओ सुद्धा जे आहे ते आपल्या चॅनलला असतात, तर तुम्ही चॅनलला एक वेळेस अवश्य भेट द्या आणि शेती संबंधित जे काय माहिती असेल किंवा तुमच्या जे काही समस्या असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आम्ही सातत्याने प्रयत्न करत आलेलो आहे शेतकऱ्याच्या समस्याचं समाधान करण्याचा आणि समोर पण करू. शेवटी एवढीच इच्छा व्यक्त करतो की अन्नदाता सुखी भव. धन्यवाद.